डीजेच्या दणदणाटाने मेंदूची रक्तवाहिनीच फुटली, तरुणाचे गोठले रक्त. डीजेसमोर नाचण्यापूर्वी दहादा तरी विचार करा. डीजेच्या दणदणाटाने ब्रेन हॅमरेज झाल्याची घटना छत्तीसगड राज्यात समोर आली आहे. डीजेच्या कर्णकर्कश आवाजाने या व्यक्तीला गरगरल्यासारखे झाले. तो जागीच कोसळला. त्याला तातडीनं अंबिकापूर जिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले. त्याची गंभीर अवस्था पाहता डॉक्टरांनी त्याला तातडीनं रायपूर येथील रुग्णालयात पाठवलं. त्या ठिकाणी उपचार करणाऱ्या डॉक्टरांना त्याच्या मेंदूची रक्तवाहिनी फुटल्याचं आणि रक्त गोठल्याचं आढळलं. डीजे दणदणाटामुळे हा प्रकार घडल्याचा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. बलरामपूर येथील चाळीस वर्षीय संजय जायस्वाल याला नऊ सप्टेंबर रोजी अचानक चक्कर आली. त्याला उलटी पण झाली. त्यामुळे घरची मंडळी एकदम घाबरून गेली. त्याला तातडीनं जिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आलं. तिथल्या नाक कान घसा तज्ज्ञांनी तातडीनं उपचार सुरू केले. त्याचं सी टी स्कॅन करण्यात आलं. यावेळी त्याच्या डोक्याच्या पाठीमागील रक्तवाहिनी फुटल्याचं आणि रक्त गोठल्याचं दिसून आलं. डॉक्टरांनी ही माहिती वरिष्ठांना दिली. वरिष्ठांनी कुटुंबियांकडे त्याला एखादा आजार होता का याची माहिती विचारली, पण तो काल परवापर्यंत तंदुरुस्त होता हे स्पष्ट झाले. तर डीजेचा दणदणाट त्याला सहन न झाल्याने नस फाटल्याचं समोर आलंय. त्याचा बीपीसुद्धा नॉर्मल असल्याचं समोर आलं आहे. Bureau report, S B N Marathi.